नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर मला आज एक पार्सल रिसीव्ह झालेला आहे, जो मला गिफ्ट मिळालेला आहे, कारण की माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यापैकी एकाने हे मला गिफ्ट दिलेलं आहे. तर त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. जे मला गिफ्ट दिले ते खूप अतिशय सुंदर आणि माझ्या अतिशय कामाचं असं आहे, त्यामुळे मला ते खूप आवडलं. त्यामुळे असंच मला प्रेम देत राहा आणि माझे ब्लॉग्स तुम्ही नक्की पाहत राहा. तर मी तुम्हाला का मला काय दिलंय ते तुम्हाला मला दाखवायचं आहे. तर मला दिलेलं आहे जी ही आहे मिलाप दुकानाची पिशवी. तर मिलाप दुकानाचं म्हणजे साडी सेंटर आहे, साडी मिलाप फॅशन म्हणून. तर आमच्या पेणमध्येच आहे आणि आत्ता मेन लागलेला आहे सेल. सेल म्हटलं तर तिथे जुनी साडी द्या आणि नवीन साडी घ्या, तर अशा पद्धतीचं सेल लागलेला आहे आणि तिथे अतिशय सुंदर साड्या मिळत आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या, मी ब्लॉग टाकलेलाच आहे. तर त्याच दुकानामधनं जे ओनर आहेत त्यांनी मला हे गिफ्ट दिलेलं आहे मिलाप फॅशनमधनं. तर ते कोणतं आहे आणि अतिशय माझ्या कामाचं आहे, त्यामुळे मला खूप आवडलं ते. तर त्यांनी मला दिलेलं आहे माईक, जो आपल्याला मला म्हणजे कामासाठी, म्हणजे तुमच्याशी मला जर बोलायचं झालं तर माझा आवाज तुम्हाला कमी येतो किंवा काही वेळेला फुटतो किंवा अतिशयच कमी येतो, काहीच समजत नाही, मग त्यासाठी खूप गरजेचं असतं ते माईक. तर त्यासाठी हा जो माईक आहे डिजिटल आहे, त्याच्यामध्ये एकदम स्मार्ट आहे, त्याच्यानंतर प्रो आहे, असं त्यांनी मला एक छान असं गिफ्ट दिले, सुंदर दिलेलं आहे. आणि जे मी आता वापरत आहे, तुम्हाला इथे माझा जो माईक दिसत आहे तो त्यांनीच दिलेला मी वापरत आहे. तर अतिशय सुंदर असा आलेला आहे मला हा गिफ्ट. तर खरंच त्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि मी नक्की सांगेल की तुम्हाला जर खरंच पेणमध्ये आमच्या तुम्ही आलात किंवा माझ्या पेणच्या शेजारी तुम्ही गावं असतील किंवा तुम्ही कुठे जवळपास असाल तर नक्की मिलाप दुकानाला एकदा भेट द्या, कारण की तिथे सुंदर असं सेल लागलेलं आहे. तीस जुलैपर्यंतच आहे हा सेल. सेल म्हटल्यानंतर ऑफर, तुम्ही जुनी साडी देऊन नवीन साडी भरपूर सारा डिस्काउंट मिळून तुम्ही ही साडी घेऊ शकता. त्याचप्रमाणे त्यांचे बरेच स्कीम असतात, त्यासुद्धा मी माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगितलेले आहेत. तो ब्लॉगचं तुम्हाला लिंक देणार आहे, नक्की ती पहा. तर चला, असंच मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं का त्यांनी माझ्या व्ह्युअर्स म्हणजे मला जे त्यांनी मिळा दिलेलं आहे गिफ्ट, त्यांना माझ्या माझ्याकडून धन्यवाद. आणि असंच माझ्यावरती तुमचं प्रेम सतत राह राहू द्या आणि माझे ब्लॉग नक्की पाहत राहा. धन्यवाद.